कळंब तालुका आंबेगाव येथील शिरामळा वस्तीवर गेल्या चार पाच दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून बिबट्या वस्तीवरील कुत्रे, मांजरे यांची शिकार करत आहे. शिरामळा येथील शेतकरी रत्नाकर भालेराव यांच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सायंकाळी सातच्या दरम्यान बिबट्या कैद झाला आहे. बिबट्या शेळ्यांच्या व गायांच्या गोठ्याजवळ तसेच पिंजऱ्यामध्ये असणाऱ्या कुत्र्यांना पकडण्यासाठी वस्तीवर येत असल्याचे सर्पमित्र जितेंद्र भालेराव यांनी सांगितले. या परिसरात बिबट्याचे वास्तव्य वाढले असून यामुळे सर्वसामान्य नागरिक, शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. भविष्यात बिबट्या मनुष्यावर देखील हल्ले करू शकतो. त्यामुळे प्रशासनाने या संदर्भात ठोस भूमिका घेऊन या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला तात्काळ जेरबंद करावे, अशी मागणी माजी उपसरपंच डॉक्टर सचिन भालेराव, उपसरपंच संतोष भालेराव यांनी केली आहे.